हो हो जयदीप सावध
दिशा देणारा पैलवान आहे. समोरचं आव्हान पेलवणं, त्या आव्हानाला परतवणं आणि रिझल्ट आपल्या बाजूनं लावून घेणं हा मजबूत पक्षी आहे पैलवान जयदीप पाटलाचा.
आणि पटाला घुसण्याचा प्रयत्न मिर्झा इराणीचा, पण जयदीपना तो हल्ला धुडकावून लावलेला.
ओ ओ ओ ओ मिर्झा इराणला पट काढून न देणं हे काही सोपं नाही.
जयदीप सावध.
जयदीप पाटलाचा मोठा भविष्य काळ येईल याची चुणूक ही आज इथं. पवार सर, बलशाली भारत हो
विश्वात शोभोनी राहो.
हा
जबरदस्त
कौतुक आहे अर्जुनवाडी नंदकेश्वर यात्रा कमिटीचा. येवले से रोप लाविले द्वारी,
त्याचा वेलो गेला गगनावरी.
मोगरा फुलला मोगरा फुलला.
फुले वेचितासे मानव बहोरुनी आला.
ओ
आणि पलीकडा मिर्झा इराणी आक्रमक. काय महाराष्ट्राचा वाघ लढा लागला बघा.
ओ ओ ओ आणि बाबा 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 टाळ्या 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 टाळ्या.
हो जबरदस्त आणि हापटी लावण्याचा प्रयत्न होता.
ओ बॅक थ्रो डावावरती पैलवान बुवा वस्ताद.
पंचाचा पंचाचा निर्णय अंतिम राहणार. दोघांसाठी टाळ्या, दोघांसाठी टाळ्या.
हो
अर्जुनवाडीकर म्हणा लागल्यात पैसा रस
ओ ते टाळ्या वाजवा की नारायण माझा पुतणी आहे. शाबाश,
जबरदस्त.
वा रे वा विजय बाबू, केलेल्या कर्तृत्वाचं तेज गावकरी आनंद घ्यायला लागले, पण तुमच्या सुद्धा कष्टाचं फळ आहे.
जयदीप हा जयदीप हा टप्प्यात आणून कार्यक्रम करणारा पहलवान आहे. धनाजी मधने सर आहे का? हा जयदीप टप्प्यात आणून कार्यक्रम करणारा पहलवान आहे. पण मिर्झा इराणी सावध आहे.
शाबाश
ताकदीचा आणि अनुभवाचा त्याला पुरेपूर फायदा व्हायला लागलेला आहे. जयदीप फार कुशलतेने लढतोय.
शाबाश.
त्याची रणनीती तगड्या पद्धतीचा आहे. मगाशी त्यानं बॅक लावला होता, बॅक थ्रो. एवढ्या मोठ्या पहलवानाबरोबर लढताना काळीजी तितकं मोठं असावं लागतं, म्हणून हे मोठं असावं लागतं. विचाराची संपत्ती लाभलेला पहलवान आहे, ज्याच्या घराला कुस्तीची एक फार मोठी परंपरा आहे. जेवर नारायण आबा पाटील म्हटलं का महाराष्ट्र ज्यांना ओळखतो त्यांचा हा पुतण्या काय लढतोय बघा पोरगा. महाराष्ट्राचा हा उगवता तारा लढा लागला. भारताच्या कीर्ती कळसातला अस्सल तारा जयदीप पाटील लढतोय मिर्झा इराणी बरोबर.
बुवा वस्ताद काहीतरी सांगतायत, कुस्ती करा म्हणून दोघांनाही सूचना देतायत. कुस्तीत मिर्झा इराणचं जरी पारडं जड असलं तरी बॅक थ्रो टाकून पैलवान जयदीपनं आपली सिद्ध ओळख केलेली आहे.
हो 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 एकेरी पट जयदीप आणि
एकेरी पटाला. ओ मिर्झा इराण.